दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. गुन्हे शाखा सामाजिक सुरक्षा विभागाचे अधिकारी व अंमलदार यांना माहिती मिळाली की पोलीस ठाणे मानकापूर हद्दीत पार्वती सहनिवास ताजनगर येथे महिलांना देह व्यापाराकरिता ग्राहकांना उपलब्ध करून देहव्यवसाय सुरू आहे. अशा मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून सापळा रचून रेड कार्यवाही केली असता तेथे आरोपी सचिन दिलीप मेश्राम राहणार ताजनगर नागपूर, आकाश अशोक जगजीत राहणार कामठी, सोनाली सचिन मेश्राम राहणार ताजनगर व संगीता चंदू डंभारे राहणार कळमना हे स्वतःचे आर्थिक फायद्याकरिता दोन पीडित महिलांना पैशाचे आमिष देऊन देह व्यापाराकरिता ग्राहकांकडून पैसे घेऊन पीडितांना व ग्राहकाला पार्वती सहनिवास ताजनगर येथे देहव्यवसायाकरिता जागा उपलब्ध करून दे देहव्यवसाय करविताना समक्ष मिळून आल्याने आरोपीचे ताब्यातून पीडित दोन महिलांची सुटका करण्यात आली असून चार मोबाईल फोन, रोख रक्कम तीन हजार रुपये व इतर साहित्य असा एकूण एकोणपन्नास हजार वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपींविरुद्ध पोलीस ठाणे मानकापूर येथे पीटा ॲक्ट अन्वये गुन्हा दाखल करून आरोपींना मुद्देमालासह मानकापूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे.